पुण्यात पुन्हा गोळीबाराचा थरार, मध्यरात्री घायवळ टोळीकडून भररस्त्यात फायरिंग, एक जण गंभीर जखमी. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ होत असल्याचं चित्र दिसत आहे. नुकत्याच नानापेठेत झालेल्या टोळी युद्धात 19 वर्ष आयुष कोमकरची निर्दयपणे हत्या करण्यात आली. माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने आयुषवर गोळीबार केला होता. तब्बल 12 गोळ्या झाडल्या होत्या आणि त्यापैकी 9 गोळ्या आयुषला लागल्या आणि त्याचा जागीच मृत्यू झाला होता. आयुष हा वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकर याचा मुलगा असल्याने टोळीने सूड उगवला होता. ही घटना अद्याप ताजी असताना पुण्यात पुन्हा एकदा गोळीबाराचा प्रकार घडलेला आहे. मध्यरात्री कोथरूड परिसरात झालेल्या या गोळीबारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. प्राथमिक माहितीनुसार कुख्यात गुंड निलेश घायवळ यांच्या टोळीकडून हा गोळीबार केला असल्याची माहिती आहे. गाडीला पुढे जाण्यास साईड न दिल्याच्या वादातून ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. गाडीला साईड दिली नाही म्हणून पुण्यातील कोथरूड भागात गोळीबार करण्यात आलेला आहे. निलेश घायवळ टोळीकडून करण्यात आलेल्या या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झालेला आहे. पुण्यातील कोथरूडमधील सह्याद्री रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू आहेत. घायवळ टोळीतील मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत, मयूर कुंभारे यांनी गोळीबार केल्याची माहिती आहे. मध्यरात्री कोथरूड भागात ही घटना घडलेली आहे. प्रकाश दुर्गुडे असं गोळीबार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. आरोपींपैकी मयूर कुंभारे यांनी गोळीबार केलेला आहे. 3 गोळ्या झाडलेल्या आहेत. मानेला आणि मांडीला गोळी लागलेली आहे.
काल संध्याकाळी 11:30च्या दरम्यान कोथरूड पोलीसच्या हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये एक फायरिंगची इन्सिडन्स घडलेला आहे. यातील जो जखमी आहे, ज्याला ती गोळी लागलेली आहे, तो प्रकाश धुमाळ नावाचा व्यक्ती आहे. मूळचा राहणारा डांगे चौक पिंपरी चिंचवडच्या हद्दीमधला आहे. तो या ठिकाणी ब्ल्यू चिप नावाची कंपनी कोथरूडमध्ये ते त्याचे काही साथीदार त्या ठिकाणी काम करत होते. काल दुपारनंतर ते पार्टी करण्यासाठी खेड शॉपवर, जे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये तो एरिया आहे, त्या ठिकाणी पार्टी करून आल्यानंतर वापस येताना त्या ठिकाणी त्यांचा जो एक मित्र आहे तो कोथरूडमध्ये ज्या भागात ही घटना घडली त्या भागात त्याला ड्रॉप त्यांनी केलेलं होतं आणि त्या ठिकाणी ते थांबले होते. त्याच्या पाठीमागूनच मग हे जे काही आरोपी आहेत, म्हणजे संशयित आरोपी, त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि आम्ही या ठिकाणची बाई आहोत किंवा तुम्ही इथं काय रस्ता अडवला आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायरिंग केलेली आणि ते नंतर निघून गेलेले आहेत. याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे, तो आउट ऑफ डेंजर आहे. त्यानंतर दुसरी घटना लगेच एक 10 मिनिटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी दुसरा एक जखमी आहे, त्याला याच आरोपींनी जे आहेत एक 5-7 लोकांनी त्याच्यासोबत अजून काही लोक होते, त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मानेवरती तो एक त्या जो जखमी आहे फिर्यादी आहे त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला. अशा दोन घटना काल रात्री 10-15 मिनिटाच्या अंतराने ह्या लोकांनी केलेल्या आहेत. प्राथमिकदृष्ट्या हे सर्व माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे. याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. 3(7 विथ आर्म्स ॲक्ट आहे, बाकीचे सेक्शन्स याच्यामध्ये लावलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Pune.